बालमित्रांनो, आपण वस्तू मोजल्या, चित्र मोजले, बरोबर आहे की नाही? आता आपण मोजायचं आहे, परंतु दोन वस्तू एकत्र करून मोजायच्या आहेत. काय करायचं आहे? दोन वस्तू एकत्र करायच्या आहेत, दोन अंक एकत्र करायचे आहेत, दोन साहित्यांचा गट्टा करायचा आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे? बेरीज क्रिया करायची आहे. काय करायचं आहे? बेरीज करायची आहे. पहा, दोन वस्तू किंवा दोन अंक, दोन साहित्य एकत्र करणे, मिळवणे, गठ्ठा करणे यालाच आपण बेरीज असं म्हणतो. या चिन्हाला बेरजेचे चिन्ह असं म्हणतात. काय म्हणतात?
बेरजेचं चिन्ह.
पहा, मी आता इथं अंक लिहिले, वरती लिहिले बेरीज करा आणि उदाहरण लिहिलंय, वाचा बरं.
तीन अधिक दोन.
पहा, बेरजेच्या चिन्हाला आपण गणिती भाषेमध्ये अधिक चिन्ह म्हणतो. काय म्हणतो?
अधिक चिन्ह.
या चिन्हाला आपण अधिक म्हणतो. पहा, अधिक चिन्ह आलं म्हणजे ह्या दोन अंकांचं एकत्र बेरीज करायची. पहा, आपण साहित्य रूपात बेरीज शिकलेलो आहोत, पण बऱ्याच वेळेस साहित्य नसल्यानंतर आपल्याला आपल्या बोटाच्या सहाय्याने पण खूप छान पद्धतीने बेरीज करता येते. काय करायचं? अगोदर वरचा अंक बघायचा. किती आहेत वरचा अंक?
तीन.
डाव्या हाताचे किती बोट घ्यायचे?
तीन.
आणि नंतर खालचा अंक बघायचा, किती आहे?
दोन.
उजव्या हाताचे किती बोट घ्यायचे?
दोन.
आणि मोजताना मात्र हे दोन्ही एकत्र मोजायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणजेच आपलं उत्तर किती आलं?
पाच.
पाच उत्तर आलं. पहा, किंवा तुम्ही गोट्या काढून सुद्धा मोजू शकता. तीनच्या तीन गोट्या काढायच्या, दोनच्या दोन गोट्या काढायच्या आणि हे एकत्र मोजायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. किती झाले?
पाच.
पण असं केल्यानंतर तुम्हाला ती कायमची सवय लागल, म्हणून शक्यतो तुम्ही बोटावर मोजायचं. काय करायचं?
बोटावर.
बोटावर मोजायचं. आता परत दुसरं उदाहरण घेऊयात आपण.
चार अधिक तीन.
पहा, अगोदर डाव्या हाताचे किती बोट घेऊ मी?
चार.
शाबास, समजलं तुम्हाला. किती बोट घेतले मी?
चार.
अधिक किती आहेत?
तीन.
मग उजव्या हाताचे किती बोट घेऊ?
तीन.
तीन. तुम्ही पण घ्या, मोजा बरं आता. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
किती उत्तर आलं?
छान. पहा, असं जर केलं तर आपलं व्यवस्थितपणा दिसत नाही. त्यापेक्षा आपण बोटावर एक ते दहा पर्यंतच्या अंकांची जेव्हा आपल्याला बेरीज करायची आहे त्यावेळेस जेव्हा आपण बोटावर मोजू त्यावेळेस आपल्याला सुटसुटीत आणि छान पद्धतीने सोपी कृती करता येते. त्याचबरोबर आपले बोट मोजल्यामुळे आपल्या बोटांची हालचाल पण होती. तुम्हाला कळते हे किती बोट आहेत, हे किती बोट आहेत. मला आता तुम्हीच उदाहरण सांगायचं आहे. मी डाव्या हाताचे बोट केले की वरचा अंक येणार आहे आणि उजव्या हाताचे बोट केले की खालचा अंक येणार आहे. मला बोटावरच पटपट बेरीज करून दाखवायची.
दोन,
अधिक
एक, तीन,
किती झाले? शाबास.
चार, आणि चार, आठ,
अधिक किती झाले मोजा? शाबास.
पाच,
अधिक
दोन, सहा,
किती झाले मोजा? शाबास. परत मोजा.
एक, अधिक शून्य, शून्य,
अधिक एक अधिक शून्य म्हणजे किती राहिले?
शून्य,
एकच राहिला. एक अधिक शून्य एकच राहिला. मूठ बांधली म्हणजे काहीच नाही, म्हणजे आपण ह्याला शून्य म्हणतो. शिकलात तुम्ही, आहे की नाही? कोणत्याही संख्येत शून्य मिळाल्यानंतर उत्तर तीच संख्या येते. तुमच्याकडे एक चॉकलेट आहे आणि तुमच्या मित्राकडं काहीच चॉकलेट नाही, मग चॉकलेट दोन्ही मिळून किती चॉकलेट होतील?
एक,
एकच चॉकलेट होईल, आहे की नाही? समजली बोटावरची बेरीज?
हो.
मग तुम्ही याच पद्धतीने स्वतः अंक घ्यायचे आणि बोटावर मोजून छानपैकी बेरीज करायची आणि उद्या येताना जास्तीत जास्त जे जेवढे गणित करता येतील तेवढे तुम्ही गणित करून आणायचे. हे इयत्ता पहिलीसाठी छान आव्हान आहे आजचं. जास्तीत जास्त एक ते दहा पर्यंतच्या अंकांचं घेऊन बेरीज करायची. करणार सगळेजण?
हो.
चला मग उद्या बघूयात कोणा कोण आव्हान जिंकते ते आणि कुणाचा सेल्फी येतोय ते उद्या आपण नक्की पाहूयात. धन्यवाद.